नमस्कार मंडळी, तर आज आहे बैलपोळा म्हणजेच महाराष्ट्रीय बेंदूर. बैलपोळा हा maharashtra त साजरा होणारा एक महत्त्वाचा कृषी सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि बैलांना विश्रांती देण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैल हा प्राणी शेतकऱ्याचा जीवाभावाचा असतो, त्यामुळे वर्षाचा एक दिवस तरी त्याची कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी यासाठी बैलपोळा सण साजरा केला जातो. आज आधुनिक जगात ट्रॅक्टरद्वारे शेत नांगरले जाते, मात्र असं असूनही पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा बैलपोळा मात्र शेतकरी बांधव आवर्जून साजरा करतात. ज्यांच्याकडे बैल नसतात अथवा कामानिमित्त शहरी भागात राहावे लागते असे लोक मातीचा अथवा लाकडाच्या बैलांची पूजा करतात. या दिवशी बैलांकडून कोणतेही कष्टाचे काम करून घेतले जात नाही. बैलांना सजवले जाते आणि त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य करण्याची पद्धत maharashtra त आहे. बैलपोळ्यासाठी बैलांना रीतसर आमंत्रण देण्याची पद्धत आहे. यासाठीच आज आवत न घ्या आणि उद्या जेवायला या अशा शब्दात बैलांना घरोघरी आमंत्रण दिलं जातं. काही ठिकाणी करमणूक म्हणून बैलांची मिरवणूक पण काढली जाते. यासाठी घरातील बैलाला सुंदर शाल आणि रंगरंगोटी करून सजवले जाते. तर पहा, अशा प्रकारे बैलांची आज पूजा केली जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांच्या पायाखाली ज्वारी पसरली जाते. आदल्या दिवशी त्यांना घरातील दही, धपाटे, उसळ असा घरगुती नैवेद्य दाखवला जातो, तर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. किती सुंदर मांडणी आहे बघा. तर कसा वाटला हा बैलपोळ्याचा सण नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.